खरं तर आज मला बनवायचे होते थालीपीठ आणि मुलांना खायचे होते डोसे. म्हटलं आता काय करायचं, कारण मला जे काही बनवणार त्यामध्ये भोपळा वापरायचा होता. म्हटलं ना तुमचं ना माझं, मी आज बनवते धिरडे, तेही भोपळ्याचे. इंडियन स्टोअरला गेले होते, भोपळा दिसला मस्तपैकी, मग आणला आहे. तर अर्धाच वापरणार आहे मी आणि बाकीचा दुसरं काहीतरी बनवेल त्याचं. तर भोपळाची धिरडे बनवण्यासाठी इथे 1 कप घेतलेला आहे मी ज्वारीचं पीठ, ग्लुटेन फ्री, डायबेटिक फ्रेंडली. आणि जर तुम्हाला वजन कंट्रोल करायचं असेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या वेगवेगळ्या रेसिपीज करू शकतात. आता मी यामध्ये मिक्स केलेलं आहे अर्धा कप बेसन आणि अर्धा कप तांदूळाचं पीठ. तुम्हाला हे दोघं पीठं नाही मिक्स करायचे तरीसुद्धा चालतील, नुसते ज्वारीचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल, पण ज्वारीच्या पिठाला ना बाइंडिंग नसतं, त्यामुळे मी हे बाकीचे पीठं मिक्स केलेले आहेत. यामध्ये घातलेली आहे चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा धणेपूड. एक वाटण करून घेणार आहे मी. त्यासाठी घेतलेले आहे हिरव्या मिरच्या 3-4, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि जिरं. हे सगळं मस्तपैकी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे आणि यामध्ये घातलेलं आहे. सर्वात आधी मी कमी घातलं कारण मुलांना पहिले देईल आणि त्यानंतर मी त्याचं प्रमाण वाढवेल. सगळं एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. आता मी ते भोपळा चिरून घेणार आहे. तुम्हाला जर हाय बीपीचा त्रास असेल, कोलेस्ट्रॉल असेल, वजन कंट्रोल करायचं असेल तर भोपळ्याचा रस पिणं खूप चांगलं असतं. पण मेक शुअर करायचं की जेव्हा पण आपण भोपळा वापरू तेव्हा थोडासा तो खाऊन बघायचा. जर भोपळा कडू लागला तर अजिबात खायचा नाही, कडू नसेल तर खायचा. आणि जर भोपळ्याचा रस करत असाल तर तो करा आणि लगेच प्या, असं करून ठेवून देऊ नका. तर इथे मी भोपळा किसून घेत आहे किसणीच्या मदतीने. मस्तपैकी बारीक किसला गेलेला आहे. मुद्दामूनच मी बारीक किसणीचा वापर केलेला आहे. तर हा सगळा जो किसलेला भोपळा आहे तो ह्या पिठांमध्ये मिक्स करते. सुरुवातीला असंच चमच्याने मी मिक्स करते. थोडं थोडं पाणी घालत याचं एक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता बॅटर खूप डोशाला असतं इतकं पातळ नाही बनवायचं, तर आपले जे धिरडे बनवतो त्यासाठी थोडंसं घट्टसर पीठ लागतं, तर तेवढं भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे ज्वारीचं पीठ असं खूप जड जातं हलवायला, पण जसं जसं आपण पाणी घालू तशी त्याची कन्सिस्टन्सी छान होते. गुठळ्या वगैरे सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. चवीनुसार घालायचं आहे मीठ. इकडे मी तवा तापत ठेवलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालते. अगदीच तुम्ही लेस ऑइल किंवा नो ऑइल रेसिपीज बनवायची असेल तर ऑइल थोडंसं टाका आणि पुसून घ्या टिश्यू पेपरच्या मदतीने, ते सुद्धा चालेल. तर एक पळीभर मिश्रण मी पसरवून घेतलेलं आहे. तवा व्यवस्थित तापला की मग जे जे काही आपण थालीपीठ करू, डोसे करू किंवा मग धिरडे करू ते चिटकत नाही. साईडने थोडंसं तेल सोडलेलं आहे. हे सोडणं अगदी ऑप्शनल आहे. वरच्या साईडने 2 ते 3 मिनिट नंतर जेव्हा असं थोडंसं ड्राय वाटेल हे धिरडं, तेव्हा आपल्याला त्याची बाजू बदलून घ्यायची आहे, म्हणजे ते खालच्या साईडने व्यवस्थित झालेलं आहे.
शेकताना एक असं घाई करायची नाही, नाहीतर मग काय होतं, ज्वारीचं पीठ नाहीतर थोडंसं कच्चं लागतं आणि मग त्याची हवी तशी चव लागत नाही. म्हणून मग दोघी साईडने असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि हे तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी मस्त त्यासोबत खाऊ शकतात. ज्वारीच्या पिठाचे अप्पे कसे बनवायचे ह्याची पण रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. तर तुम्हाला पण अशा हेल्दी रेसिपीज हव्या असतील, बघायच्या असतील तर तुम्ही खाऊप्रेमी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीजसोबत व्लॉग, होम ऑर्गनायझेशन, त्याचप्रमाणे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये छोटं छोटं मोटिवेशनची गरज असते, तर हे सगळे व्हिडिओ चॅनलवर येत असतात, तेव्हा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे ज्वारी भोपळ्याचे असे खमंग थालीपीठं बनवून तयार झालेले आहे. इथे मी खोबरं आणि शेंगदाण्याच्या लसूण चटणी घेतलेली आहे, त्यासोबत मी खाणार आहे. एकदम मस्त लागतात चवीला, तुम्ही पण नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूयात नवीन एका.